चिंतन सोहळा कैलासवासी बी आर काका शिंदे कैलासवासी दादा शिंदे यांचा वारसा जपणारे कुशल अभ्यासक व संयमी नेतृत्व असणारे सांगली कृषी उत्पन्न बाजार समिती सांगलीचे सभापती माननीय सुजय उर्फ नाना शिंदे यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा शुभेच्छुक कोहिनूर ट्रेडर्स अयंगार बेकर्स तनिष्का एजन्सी हॉटेल वैशाली हॉटेल सूर्या ओम सिरेमिक जत आपण पाहत आहात लोकशाही महाराष्ट्र न्यूज बप तुकाराम बाबा महाराज यांना अनेक मान्यवरांनी दिल्या वाढदिवसाच्या शुभेच्छा एकवीस मे तुकाराम बाबा यांचा वाढदिवस बुधवारी बाबा आश्रम मठ संख येथे विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या कोरोना दुष्काळ महापूर असो की एखादा अपघात घडो गोरगरीबांच्या घराला आग लागली की मदत नव्हे तर कर्तव्य मानून सर्वसामान्यांच्या मदतीला धावून जाणारे राष्ट्रीय संत गाडगे बाबा वैराग्य संपन्न बागडे बाबा यांच्या विचारांचे वारसदार म्हणून ओळखले जाणारे राज्यातील सव्वा लाख युवा प्रशिक्षणार्थींना मुदतवाढ देत त्यांच्यासाठी लढा उभारणारे उभा करणारे देवदूत मित्र म्हणून ओळखले जाणारे श्री संत बाड बागडे बाबा मानवमित्र संघटनेचे सर्वे सर्वात चिखलगी भुयार मठाचे मठाधिपती हबप तुकाराम बाबा महाराज यांना आध्यात्मिक सामाजिक राजकीय वैद्यकीय शैक्षणिक पत्रकारिता क्षेत्रातील अनेक मान्यवरांनी वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या शैक्षणिक क्षेत्रातील दिल संघचे डॉक्टर आर के पाटील सर वैद्यकीय क्षेत्रातील जत पूर्व भागातील प्रसिद्ध डॉक्टर शेखर हिटी व्हॉइस ऑफ मीडिया जत पत्रकार संघटनेच्या वतीने भेटवस्तू देऊन शुभेच्छा दिल्या त्याचबरोबर संख व गोंधळेवाडी परिसरातील सर्व भक्तगण श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे कार्यकर्ते अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी प्रत्यक्ष भेटून शुभेच्छा दिल्या लोकशाही महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा